प्रकारच्या बॅटरी सोलर व इन्व्हर्टरसाठी अवश्य भेट द्या नेवरी नाक्यावरील गणेश बॅटरी व डायमंड बॅटरीला बजाज फायनान्स उपलब्ध प्रोपरायटर शंकर नाना मोहिते संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर नमस्कार आज आपण पत्रकार परिषद घेण्याचं कारण म्हणजे महाराष्ट्रातल्या आपल्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी व त्यांचा सातबारा कोरा करून मिळावा यासाठी आपण आजची पत्रकार परिषद घेत आहे आपल्या सर्वांना माहीत असेल काही महिन्यापूर्वी महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेला जे युतीचं सरकार जे सत्तेत होतं त्या सरकारच्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही जर पुन्हा जर सत्तेवरती आम्हाला शेतकरी बांधवानी जर आणलं तर आम्ही महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्याची कर्जमाफी व सात बारा कोरा करून मिळेल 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 असे त्यावेळेचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि आत्ताचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्यांनी यावेळेला सांगितलं होतं तर सिंहसेनेची हीच मागणी आहे माझ्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक माझ्या शेतकरी बांधवाची या आत्ताचे जे सत्तेत असलेले आपले जे राज्य सरकार आहे त्या राज्य सरकारने माझ्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी तातडीने करावी बरं कर्जमाफी का तर आपणच सत्तेत येण्यापूर्वी आपल्या जाहीरनाम्यामध्ये ना आपल्या वचननाम्यामध्ये हे आपण नमूद केलेलं होतं की बाबा रे जर आमच्या महाराष्ट्रातल्या शेतकरी बांधवांनी जर आम्हाला ताकदीनं जर सत्तेत पुन्हा एकदा बसवलं तर आम्ही कर्जमाफी करू आणि ह्याच माझ्या महाराष्ट्रातल्या सर्व शेतकरी बांधवांनी युतीच्या दोनशे चौतीस जागा आल्या त्यामुळं डबल इंजन सरकार तर आहेच केंद्रातही आहे आणि या महाराष्ट्रातही आहे त्यामुळं माझ्या शेतकरी बांधवांनी आपल्याला एवढ्या ताकदीनं पुन्हा एकदा ता सत्तेत बसवल्यामुळं आपलंही वचन ज्या पद्धतीनं आपण दिलेलं आहे त्या पद्धतीनं आपण वागायला हवं जर आत्ताच्या जर राज्य सरकारने त्यांनी जो दिलेला वचननामा आहे हे जर आमच्या शेतकऱ्यांच्या जर कर्जमाफी झाल्या नाही तर आम्ही महाराष्ट्रातल्या सकल शेतकरी बांधवांच्या वतीने आत्ताचे जे राज्य सरकार आहे त्यांच्यावरती चारशे चोवीस म्हणजे आमच्या शेतकऱ्यांना फसवलं याच्या संदर्भामध्ये आम्ही गुन्हा दाखल करू हे आपल्यासमोर मला सरकारला आवाहन करायचं आहे आमच्या मागण्या आहेत की तातडीने आपण आमच्या शेतकरी बांधवांचे कर्जमाफी करावी आणि यासाठी आम्ही या सरकारला पंधरा दिवसाचा अल्टिमेटम देत आहोत जर पंधरा दिवसामध्ये आत्ताच्या राज्य सरकारने यामध्ये जर काही पाऊल उचलले नाहीत किंवा दिरांग केली तर आम्ही तालुक्यातील व जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांना एकत्र करून आमच्या तालुका असेल जिल्हा कार्यालय असतील आम्ही त्यावरती बेमुदत ठेय आंदोलन करू जोपर्यंत आमच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होत नाही तोपर्यंत सिंहसेना स्वस्थ बसणार नाही हेच आपल्या माध्यमातून मला सांगायचं आहे जय हिंद जय महाराष्ट्र आज तुमच्या माध्यमातून हा महत्वाचा असणारा विषय मांडण्यासाठी आम्ही एकदा तर एकत्र आलेलो आहोत आज भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा म्हणजे शेती समजलं जातं आणि शेतकऱ्याला राजा म्हटलं जातं शेतकरी राजा आज जर स्थिती बघितली तर खरंच शेतकरी राजा आहे का हो आज शेतकरी माझा शेतकरी बंधू कर्जबाजारी झाला आहे अक्षरशः कर्जबाजारी होऊन अनेक शेतकरी हवलदिल होऊन अक्षरशः आत्महत्या आहेत जर त्यांना कर्ज घेऊन जीवनच संपावं लागत असेल तर आत्ताच साहेबांनी सांगितल्याप्रमाणे या विद्यमान सरकारनं सत्तेत असताना पूर्वीच्या पण वेळेस ते सत्तेत होते आता पण ते मताधिकाने सत्तेत आलेले आहेत आणि त्यावेळेस सुद्धा त्यांनी त्रिवार सांगितलं होतं की सात बारा कोरा करणार सात बारा कोरा करणार सात बारा कोरा करणार मग त्यांनी दिलेली ही आश्वासनं का पाळली गेली नाहीयेत त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं आम्ही परत सत्तेवर आल्यावर हे करू परंतु त्यांच्याकडून कुठल्याही पद्धतीचं आश्वासन पाळलं गेलेलं दिसत नाहीये आमचा त्यांना खडा सवाल आहे की एखाद्या सामान्य माणसानं फसवणूक केली तर त्याच्यावर चारशे वीसचा गुन्हा दाखल होतो मग आम्ही तुमच्यावर का करू नये तुम्ही सरकार आहात म्हणून तुम्ही सत्तेवर आहात म्हणून आज तेलंगणासारखं छोटस राज्य जर शेतकऱ्याची कर्जमाफी करू शकत असेल तर देशाची अर्थव्यवस्था चालवणारं राज्य म्हणून ज्या महाराष्ट्राकडे जा बघितलं जातं अशा महाराष्ट्रात आज शेतकऱ्याची अवस्था का आहे का प्रत्येक वेळी शेतकऱ्याला भेटीस धरलं जातं त्याचं कारण आहे सरकारचीच जी शेतकऱ्यांच्या बाबतीत आहे ती चुकीची ध्येय धोरणं आज एखादी गोष्ट भरभरून आपल्याकडे पिकली जाते त्यावेळेस शेतकऱ्याकडे कर साठवणूक करण्याची व्यवस्था नाही आहे आज निसर्ग सुद्धा शेतकऱ्यावर घाला घालतो बघा एखादं होत करू तरुण आहेत त्यांनी एखादा प्लॉट करते परंतु कितीतरी ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं की ते प्लॉट प्लॉट निसर्गाच्या याच्यामुळे उद्ध्वस्त झालेले आहेत त्यासाठी त्यांनी कुठेतरी कर्ज काढलेलं आहे आणि ते कर्ज मग अशा अवस्थेत ते फेडू शकत नाहीत कारण आपली भारतीय शेती ही निसर्गावर अवलंबून आहे बऱ्याच अंशी अजून सगळीकडे त्या पद्धतीच्या सिंचन व्यवस्था झालेल्या नाहीत आणि सिंचन व्यवस्था झाल्या तरी निसर्गाच्या हवामानाच्या ह्याच्यावर अवलंबून असल्यामुळे शेतीचं नुकसान भर मोठ्या प्रमाणात होतं आणि शेतकरी हवालदिल होतो आणि असं वर्षानुवर्षे आणि पिढ्या पेडा त्या शेतीवर कर्जाचा जातो आणि हा कर्जाचा बोजा आपल्या डोक्यावरून कधीच हटवला जाणार नाही याच जेव्हा त्या शेतकऱ्याला चिंता होते शेतकऱ्याला असं वाटतं की बाबा हा कर्ज आपण कधीच फेडू शकणार नाही त्यावेळेस हवालदिल झालेला माझा शेतकरी कुठंतरी आत्महत्येच प्रवृत्त प्रवृत्त होत आहे त्यांची मुलं सुद्धा त्याच ओझ्याखाली जखडली जात आहेत मग आज शेतकरी राजा म्हटला जाणारा हा माझा शेतकरी बंधू कधी आनंदाने जगणार आहे आज त्याच्या घरात आनंदाची दिवाळी कधी साजरी होणार आहे का त्यानं असंच शेतकरी राजा शेतकरी राजा आज विचार करा गडगंज झालेले आहेत व्यापारी मधला जो घटक आहे तो दलाल त्यांच्याकडे साठवणुकीची व्यवस्था आहे कुठंतरी त्यांनी साठवणूक करून मालाचा भाव वाढवतात बाजारभाव वाढवतात आणि आपली आ, आपली नफा करून घेतात आपला आणि मोठे होत असतात खरी गरज आहे शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना ते कर्ज माफ होण्याची कारण त्यांना पुन्हा एकदा उमेदीने जगण्याची शेतकरी कर्जबाजारी का, का होतो आणि मुळात शेतकऱ्याला कर्ज घ्यायची गरजच का पडते आज शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव नाहीये आज शेतकऱ्याकडे एखादं उत्पन्न मोठ्या प्रमाणात झालं तर ते त्याला अक्षरशः फेकून द्यावं लागते रस्त्यावर फेकून द्यावं लागते आम्हाला लहान असताना एक धडा होता लाल चिखल नावाचा शेतकऱ्याकडे फार मोठ्या प्रमाणात टमाटर पिकली गेली त्याला रस्त्यावर उतरून असेल तर याला जबाबदार कोण आहे आज शेतकऱ्यासाठी असताना विद्यमान सरकारनं त्याचा विचार केला पाहिजे आणि हा जर विचार त्वरित झाला नाही तर आज शिवसेनेच्या माध्यमातून विद्यमान सरकारला आमचं एवढं सांगणं असेल की जर हा शेतकरी राजा रस्त्यावर उतरल्यानंतर मग त्याचं रूप काय असतं हेही तुम्हाला आम्ही दिलेल्या अल्टिमेटम नुसार जर तुम्ही काही पावलं उचलली नाही आणि शेतकऱ्यांचा सात कोरा करण्यासाठी काही ध्येय आखली नाही किंवा केला नाही तुमच्या म्हणण्याप्रमाणे तर आम्ही शिवसेनेच्या वतीनं आमच्या जिल्ह्यात आमच्या तालुक्यात आम्ही शेतकरी एकत्र करू आणि त्या पद्धतीनं आम्ही आमचा शेत सातबारा कोरा करून घेण्याचा निश्चितच प्रयत्न करू एवढंच या ठिकाणी सांगते जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय शेतकरी जो जे वांचिले तो ते लाभो आज महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे थोर पुरुष थोर संत होऊन गेलेले आहेत थोर महापुरुष होऊन गेलेले आहेत आज ज्याची इच्छा जी असेल ती परिपूर्ण व्हावी अशी त्यांनी एक जागतिक लेवलला केलेली ले प्रार्थना आहे प्रत्येक माणूस सुखी राहायला पाहिजे प्रत्येकाची इच्छा पूर्ण व्हावी एखाद्याला वाटत असेल माझ्या तिरुजोरीमध्ये सत्तर हजार कोटी जमा व्हावेत मुंगीला काय अदृश्य हवेलाही वाट नसावी इतकी ती तुडुंब भरलेली तिजोरी जर असावी तर त्याचीही ती इच्छा इच्छा पूर्ण व्हावी होय पण आमच्यासारख्या शेतकऱ्यांचं ज्यांची इच्छा नाही आहे तर ती गरज आहे आज आम्हाला पैसे जे काय मिळायला हवेत आमच्या बाजाराला बाजारभाव मिळायला हवा आमच्या मालाला जे काय मिळालं ते मिळत नाहीत आमच्या गरजा भागत नाही आम्ही इच्छा व्यक्त करत नाही आमची गरज आहे शेतकऱ्यांची कर्जमाफी तुम्ही करावी ही गरज आहे आम्ही कर्जामध्ये बुडालेलो आहोत तर माझी सर्व सरकारला विनंती आहे की तुम्ही कर्जमाफी लवकरात लवकर करावी आज मला सांगा शेतकऱ्यांचा जो वाली आहे जो काही त्या सत्तेवरच्या त्या खुर्चीवर बसलेला जो माणूस आहे तो जर म्हणत असेल की तुमच्याकडे पैसे आल्यानंतर तुम्ही मुलीबाळींची लग्न करता अहो हो आम्ही करतो मुलीबाळींची लग्न करतो कारण ते करणं आमचं कर्तव्य आहे पण ते करतो म्हणून तुम्ही कर्जमाफी तुमची राहते आहे आणि आम्ही जबाबदार आहोत हे म्हणणं दुप्टप्पे ढरून जे त्यांचं आहे तर ते, ते मला अजिबात म्हणजे शेतकऱ्यांना आवडलेलं नाही आहे त्यांनी तशा पद्धतीमध्ये शेतकऱ्यांना गृहीत धरू नये आज त्यांच्या स्वतःच्या जर गिरोबांमध्ये त्यांनी झाकून पाहिलं तर नाशिक सत्र न्यायालयामध्ये त्यांच्या सवि जे काय निकाल दिलेले आहेत त्या पद्धतीमध्ये जर शेतकऱ्यांनी एक जर ओळ बोलायला जर सुरुवात केली तर दीड कोटी शेतकऱ्यांच्या ओळी किती होतील आणि त्या त्यांना झेपवणार आहेत का तर त्यांनी स शेतकऱ्यांचं कैवारी म्हणून बोलावं शेतकऱ्यांची अवहेलना करू नये त्यांच्या जखमीवर मीठ चोळण्याचा व्यापार करू नये हे मी त्यांना आव्हान करतो आणि शेतकऱ्यांना लवकरात लवकर कर्जमुक्ती करावं हे मी त्यांना निवे विनंती करतो जय हिंद जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र नमस्कार आज इथे आपण सी एन एमार्फत शेतकऱ्यांची कर्जमुक्ती बाजारभाव शेतमालाला बाजारभाव बाजार हमी भाव यासंदर्भात आपण पत्रकार परिषद बोलवलेली आहे यामध्ये सिंहसेनेचे अध्यक्ष शिंदेसाहेब बोलल्याप्रमाणे तसेच माननीय बोबडेताई बोलल्याप्रमाणे शेतकऱ्यांना कर्जमाफी संदर्भात जो महत्त्वाचा प्रश्न उपस्थित केलेला आहे त्या संदर्भात इथे पत्रकार परिषद झालेली आहे त्यासाठी तालुक्या स्तरावरील जे शेतकरी आहेत विशेष करून तरुण शेतकरी हे कर्जमाफी झाली पाहिजे आणि कर्जमाफी करावीची असल्यास सर्व शेतकऱ्यांनी सिंहसियाना ऑफिस कार्यालयाशी विटायचे संपर्क साधायचा उन्हाळ्याची तीव्रता वाढत आहे पण आता काळजी करायची गरज नाही कारण विराज डेअरी घेऊन आले आहेत विराज फ्लेवर्ड मिल जे देते दुधाचे पोषण सुंदर चव आणि थंडावा त्यामुळे आता उन्हाळ्यामध्ये थंडावा मिळण्यासाठी छोट्या मुलांना टेस्टी खाऊ देण्यासाठी अनहेल्दी ऑप्शन्स पासून मिळवा सुटका विराज डेअरीच्या हेल्दी फ्लेवर्ड मिल्क सोबत कडक उन्हामध्ये रहा हेल्दी आणि ऍक्टिव्ह